नमस्कार शेतकरी मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील काही भागात कालपासून जोरदार पाऊस पडत आहे, तर आज आणि उद्याही पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. मान्सूनने आज काही भाग व्यापला आहे, म्हणजेच काही भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मान्सून पुढील 3 ते 4 दिवसात पूर्ण देश व्यापेल अशी शक्यता हवामान खात्याने दिली आहे. राज्यातील काही भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज आहे, तर पुढील 5 ते 6 दिवसात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकणामध्ये काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे आणि काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक आणि खानदेशातील तिन्ही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये पण जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही पावसाची शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे. उद्यापासून कोकणात पुढील 4 ते 5 दिवसात जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर उद्या मात्र महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर, खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. मात्र सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता कमीच आहे अशी शक्यताही हवामान खात्याने दिली आहे. मान्सूनसाठी आज पोषक वातावरण होतं, त्यामुळे मान्सूनने पंजाब, हरियाणा आणि राजस्थानच्या काही भागात पाऊस पडण्यास सुरुवात केली आहे. मान्सून पुढील 5 ते 6 दिवसात देशाचा उरलेला भाग व्यापून पूर्ण देश व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशा हवामान अपडेटसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.